राष्ट्रीय ग्रामीण युवा महोत्सवामध्ये जलसाक्षरता आणि जल पुनर्भरण निमित्तासाठी एक मोहीम उघडलेली आहे आणि या मोहिमेअंतर्गतमध्ये इथे Stall लावण्यात आलेले आहे आणि या स्टॉलमध्ये आपण पाहू शकता की वेगवेगळ्या प्रकारे जनजागृती करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये पिकांच्या वाढीसोबतच पाणी अडवा पाणी जिरवा आहे किंवा पी एकात्मिक कीड व्यवस्थापन आहे, शेतीसाठी असणारे महत्त्वाचे संदेशही इथे देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जल पुनर्भरण म्हणजे काय किंवा विहीर जल पुनर्भरण म्हणजे काय, त्याच्यामध्ये माती नाला बांध आहे किंवा पावसा पावसामध्ये जे छतावरील वाया जाणाऱ्या पाण्याचे विविध प्रकार कशा प्रकारे असू शकतात आणि हा जो दुष्काळ पडलेला आहे हा खरंच निसर्गनिर्मित आहे का मानवनिर्मित आहे हे खरंच इथं विचार करण्यासाठी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. पोस्टरद्वारे म्हणा किंवा चित्रांद्वारे आणि मोठ्या फ्लेक्सद्वारे सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे की पाणी हे जीवन आहे आणि याचा योग्य एक एक थेंबाचा सुद्धा वापर आपण काटेकोरपणे केलं तरच आपल्याला पुढच्या जीवनासाठी या पाण्याचं महत्त्व आणि आपला वापर योग्य प्रकारे करू शकतो. आपल्यासोबत आता सध्या या स्टॉलमध्ये असलेले सामाजिक कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याकडून आपण ऐकूया की नेमकं त्यांची या Stall मागची भूमिका आहे काय. सर,
टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या वतीनं या राष्ट्रीय ग्रामीण महोत्सवामध्ये येणाऱ्या देशभरातील युवकांना भविष्यातील आणि सध्या दुष्काळ जो पडलेला आहे या दुष्काळ स्थितीमध्ये पाण्याचं महत्त्व कळावं आणि पुढच्या वर्षी पडणाऱ्या पाण्याचा प्रत्येक थेंब आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं कसा जमिनीमध्ये जिरवता येईल, मुरवता येईल आणि पाण्याची पातळी आपल्याला वाढवता येईल या अनुषंगानं इथं येणारा प्रत्येकजण जलसाक्षर होऊन जावा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत.
आपण पाहू शकता की म्हणजे इथे भेट देणाऱ्या प्रत्येक लाभार्थी म्हणा किंवा या टाटा सामाजिक संस्थेमध्ये भेट देणाऱ्या सगळ्या विद्यार्थी म्हणा, महिला म्हणा, पुरुष म्हणा, या सगळ्यांना दुष्काळामध्ये पाण्याचं कसं नियोजन केलं जातं आणि त्याचा वापर आपण कशा प्रकारे केलं जाईल यासाठी पर्यावरण संतुलनासाठी म्हणा किंवा दिंडीतून पर्यावरण कशा राखल्या जातं याचं सर्वांनी टप्पेवाईज येथे सर्वांनी आपल्या ग्रंथ दिंडी दिंडीद्वारे म्हणा किंवा या सर्व माहितीद्वारे त्यांनी हे केलेलं आहे. आपण आता दुसऱ्या स्टॉलमध्ये आलेलो आहोत. येथे कंट्रोल बंडिंग म्हणा की नाले बांध म्हणा किंवा वॉटरशेड मॅनेजमेंट ज्याला म्हणतो, पाणलोट विकास क्षेत्र, की ते प्रत्येक ठिकाणी खड्डे करून जे पाणी वाहतं पावसाळ्यामध्ये त्यासाठी नाला बांडिंग करून इथे पाणी अडवलं जातं. परलोकेशन होऊन पूर्ण पाणी झिजून तो आपल्या शेतातील विहिरीला मोठ्या प्रमाणात पाणी येईल असं दिसतं. याप्रमाणे आपण इथं पाहू शकतो की पुढील विहिरीचं पुनर्भरण पुनर्भरण आपण ज्याला म्हणू शकतो त्या ठिकाणी इथे वेगवेगळ्या टप्प्यानुसार पाणी अडवून त्याला परकोल परलोकेट म्हणून पाणी झि झिजा जिथे मुरतं आणि त्याच्यानंतर विहिरीला चांगल्या प्रकारे पाणी येऊ शकतं. इथे पाण्याचा थेंब ना थेंब असा वापर करण्यासाठी ठिबक सिंचनाचा वापर कसा केला पाहिजे, ज्यामुळे की पाण्याचा थेंब ना थेंब आपल्या पिकांसाठी उपयोग होऊ शकतो. शेतीमध्ये शेततळ्यांचा वापर कशा प्रकारे केला जातो त्याचा एक त्यांनी एक इथे डेमो दिलेला आहे की शेततळीसुद्धा दुष्काळामध्ये आपण शेती शेततळं आपल्या याच्यामध्ये जर आपण अवलंबलं तर त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सुद्धा शेतीसाठी पाणी उपलब्ध होऊ शकतं. याप्रमाणेच आपण पुढे पाहू शकतो की ग्रामीण भागामध्ये असलेले हे इथे गावरान बियाणे बँकेची सुद्धा इथे त्यांनी नियोजन करून ठेवलेलं आहे की या बियामुळे काय फायदा होतो, म्हणजे ते पाण्याशी नियो नियोजनासोबतच आहे, व्यवस्थापनासोबतच आहे. आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया या ग्रामीण गावरान बँकेविषयी त्यांचं सम त्यांचं मत.
हे जे बियाणं आहे ते पूर्ण पारंपरिक आहे आणि जुनं आहे. नवं बियाणं जे वापरतो आपण ते रासायनिक असल्यामुळं किंवा मग त्यासाठी जो खर्च येतो, बियाणासाठी खर्च आहे, औषधासाठी खर्च आहे किंवा त्याला लागणारा जो खत आहे त्यासाठी जो जो खर्च आहे ते बियाणं वापरलं तर लागेल. आणि जो पारंपरिक बियाणं आपण ज्यावेळेस वापरतो त्यासाठी काडी कचऱ्याचा खत, गांडूळ खत तयार होतो, त्यापासून व्हर्मिवाश औषध तयार होतं आणि त्यापासूनच परत गाईचं गोमूत्र आहे ते देखील आम्ही ह्या औषध बियाणं जे आहे त्यासाठी वापरतो. आणि हे गा ग्रामीण जे स पूर्ण बियाणं आहे ते प्रत्येक शेतकऱ्यांना कसं पुढं सांभाळता येईल.
म्हणजे सामाजिक सामाजिक शेती म्हणजे सेंद्रिय शेतीचा वापर चांगल्या प्रकारे करता यावं, म्हणजे पाण्यासोबतच जर आपण या पारंपरिक बियाणांचा जर वापर योग्य प्रकारे केला तर शेती आणि पाण्याचं योग्य नियोजन आपण चांगल्या प्रकारे करू शकतो असं पाहता येतं. इथे आपण दुसऱ्या स्टॉलमध्ये आहोत आणि या स्टॉलमध्ये सामाजिक संदेश देणारे किंवा सरकारच्या शासकीय ज्या काही योजना आहेत त्या योजनाचे त्यांनी फ्लेक्स इथे लावलेले आहेत. केरलामधून सुद्धा की पाण्याचं नियोजन कशा प्रकारे केलं जातं याचं त्यांनी चित्रीकरण केलेलं आहे. आपण पाहू शकतो catch the rain water where it falls and conserve it as a life saving source. म्हणजे पाणी हे जीवन आहे असं त्यांना सांगायचं आहे. आणि म्हणजे जगामधून किंवा भारतामध्ये नाही तर महाराष्ट्रातच नाही सगळीकडे पाण्याचं महत्त्व अधोरेखित होतं. याप्रमाणे आपण पाहू शकतो की मोठमोठ्या केरळमध्ये सुद्धा पाण्याचं त्यांनी कशा प्रकारे संवर्धन केलेलं आहे, तिथे ट्रेनिंगसुद्धा दिलेलं आहे, कंट्रोल बॉन्डिंग केलेले आहे, लोकांच्या शेतावर सुद्धा त्यांनी मोठमोठे शिबिरे घेतलेली आहेत आणि त्याद्वारे तिथे सेंद्रिय खताचं प्रमाणसुद्धा दिलेलं आहे. त्याच्यामध्ये गांडूळ खत निर्मिती आहे, गोबर गॅस प्रकल्प आहेत, इकडे rain water rain water harvesting system आहेत. या सर्व तंत्रज्ञानामधूनच आपण पाहू शकतो की या सगळ्या जनजागृतीमधून लोकांना आपण सांगत आहोत की पाणी हेच जीवन आहे आणि भविष्यामध्ये जर पाणी टिकेल तरच आपण टिकू शकतो. हा संदेश इथल्या जलसाक्षरता आणि जर जल पुनर्भरण जागृती मोहिमेअंतर्गत घेतला गेलेला आहे. विवेक राजूरकर, राष्ट्रीय ग्रामीण युवा महोत्सव, Tuljapur.